शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी बांधवांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, कांदा चाळ अनुदान योजना 2022 ही सुरू झालेली आहे आणि मित्रांनो यामध्ये जर आपण पाहिलं तर 5 मॅट्रिक टन ते 25 मॅट्रिक टनापर्यंत जे कांदा चाळी आहेत यासाठी 2022 करिता ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. आणि मित्रांनो, आपल्याला कांदा चाळ हवी असेल तर त्यासाठी ऑनलाईन अर्ज कसे करायचे आहेत, पात्रता काय लागणार आहे, कागदपत्रे कोणकोणती लागणार आहे, त्यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे. मित्रांनो, अर्ज मंजूर झाल्यानंतर जो प्रकल्प आराखडा आहे त्यालाच आपण DPR म्हणतो, हा आपल्याला कसा उपलब्ध होणार आहे याबाबत संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती आपण पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारे महत्त्वपूर्ण असेच अपडेट आपल्याला सर्वात आधी पाहायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया, जाणून घेऊया याबाबतची संपूर्ण अशी माहिती. तर मित्रांनो, कांदा चाळ अनुदान योजना ही एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान योजनेअंतर्गत राबवली जाते. तर या योजनेची तसेच कांदा चाळ योजनेसाठी पात्रता, कागदपत्रे ही संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता की कांदा चाळची जी प्रस्तावना आहे ही या ठिकाणी आपण जाणून घेऊया. मित्रांनो, राज्यात कांदा पिकाचे उत्पादन मोठ्या प्रमाणात होत असून शेतकरी सर्वसाधारणपणे कांदा जमिनीवर पसरून किंवा ठेवून स्थानिकरित्या ते तयार केलेल्या चाळीमध्ये कांद्याची साठवणूक करतो. तर यामुळे कांदा जो आहे हा सडून शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणावर नुकसान होत असते आणि यासाठी शास्त्रशुद्ध कांदा चाळ उभारणीमुळे कांद्याची योग्य गुणवत्ता राखली जाऊन शेतकऱ्यांना अधिक उत्पन्न मिळत असल्याने शेतकरी कांदा चाळ उभारणीकडे शेतकऱ्यांचा जो कल आहे हा दिवसेंदिवस वाढत आहे आणि यासाठीच सरकारने आता या कांदा चाळीसाठी अनुदान देणे ही देखील सुरू केले आहे. तर याचबाबत संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी जाणून घेऊया. मित्रांनो, अर्थसहाय्य म्हणजेच आपल्याला अनुदान हे कसं दिलं जाणार आहे हे या ठिकाणी थोडक्यात माहिती जाणून घेऊया की 5 ते 25 मॅट्रिक टनापर्यंत क्षमतेच्या कांदा चाळीसाठी उभारणी आहेत कांदा चाळीची ही या येणाऱ्या खर्चाच्या 50% किंवा कमाल जास्तीत जास्त जर आपण या ठिकाणी पाहिले तर मित्रांनो 3500 रुपये प्रति मॅट्रिक टन या ठिकाणी असं अनुदान आपल्याला या ठिकाणी देण्यात येणार आहे. यामध्ये जर आपण 5 मॅट्रिक टनाची जर घेतली तर या ठिकाणी 3500 मॅट्रिक टन आपल्याला या ठिकाणी प्रति मॅट्रिक टन देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे हे अनुदान आपल्याला दिलं जाणार आहे. आणि मित्रांनो, लाभार्थींची निवड निकष कसे असणार आहे तर या ठिकाणी आपण जाणून घेऊ शकता. शेतकऱ्यांनी योजनेअंतर्गत अर्ज करताना त्यांच्या स्वतःची मालकीची जमीन असणे आवश्यक आहे आणि सातबाऱ्यावरती मित्रांनो हे लाभार्थी निवड नक्की आपण समजून घ्या. तर मित्रांनो, कांदा चाळ योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्वप्रथम काही मित्रांनी कमेंट केले होते की कांदा चाळच्या ऑनलाईन अर्ज करून सुद्धा लॉटरी किंवा निवड लागलेली नाही, तर काही अडचणीमुळे या ठिकाणी निवड लागली नसेल तर आपण या ठिकाणी पाहू शकता की सातबाऱ्यावर कांदा पिकाची नोंद असणं गरजेचं आहे. जर आपल्या सातबाऱ्यावर कांदा पिकाची नोंद असेल तर आपल्याला या ठिकाणी कांदा चाळ योजनेचा लाभ घेता येऊ शकतो. शेतकऱ्यांकडे कांदा पीक असणे बंधनकारक आहे, हे देखील आपल्याला या ठिकाणी नोंद घ्यायची आहे की कांदा पीक देखील आपल्याकडे असणं गरजेचं आहे. आणि सदर योजनेचा लाभ वैयक्तिक म्हणजेच आपण शेतकरी असाल, वैयक्तिक इंडिव्हिज्युअली आपण अर्ज करू शकता. शेतकरी आहे त्यांचा गट असेल, स्वयंसहायता गट असेल, शेतकरी महिला गट असेल, शेतकऱ्यांचे उत्पादन संघ असतील, नोंदणीकृत शेती संबंधित संस्था असतील, यासाठी कांदा चाळ योजनेसाठी अर्ज करू शकतात. पण वैयक्तिक जे शेतकरी आहेत यांना 25 मेट्रिक टनापर्यंत अर्ज करता येतो आणि यासाठी 50% अनुदान आपल्याला दिलं जातं आणि कमाल ही 3500 रुपये मेट्रिक टनापर्यंत हे अर्थसहाय्य अनुदान शेतकरी बांधवांना दिलं जातं. आणि मित्रांनो, याच ठिकाणी जर आपण पाहिलं तर संपूर्ण माहिती आता या ठिकाणी तालुका कृषी अधिकारी यांचे काम काय असते, तसेच अंमलबजावणीची जी कार्यपद्धती आहे ती कशी असणार आहे, तर या ठिकाणी आपल्याला माहिती जाणून घ्यायची आहे. आणि मित्रांनो, यासाठी जर आपण पाहिलं तर ऑल्टरनेट या ठिकाणी जे ऑफिशियल वेबसाईट होती यावरती, तर मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की जी alternate.gov.in आहे या पोर्टलवरती आता सध्या अर्ज सुरू नाही आहे. तर यासाठी आपल्याला mahadbt पोर्टलवरती अर्ज करावे लागतात आणि अर्ज कसे करायचे ते आपण समोर जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ नक्की आपल्याला शेवटपर्यंत पाहायचा आहे. मित्रांनो, सातबारा उतारा, आधार कार्ड तसेच आधार संलग्न बँक खात्याचा पासबुकचं प्रथम पानाची आपल्याला पासबुकचं झेरॉक्स लागणार आहे. जर आपण अनुसूचित जाती जमातीतील असाल तर यासाठीचं कास्ट सर्टिफिकेट जे आहे हे लागणार आहे आणि विहित नमुन्यातील हमीपत्र, प्रपत्र 2 इत्यादी आपल्यासाठी अपलोड करावे लागणार आहे. जर मंजुरी मिळाल्यानंतर सध्या संपूर्ण ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर कसा करायचा आहे जाणून घेऊया. मित्रांनो, यामध्ये संपूर्ण माहिती आपल्याला दिलेली आहे. तर या ठिकाणी याची अंमलबजावणी कशी होणार आहे आणि यासाठीच जर मित्रांनो आपण या ठिकाणी पाहिलं तर कांदा चाळ बांधकामाचे अंदाजपत्रक व नकाशे या ठिकाणी दिलेला आहे. 5 मेट्रिक टन एकूण खर्च आपण या ठिकाणी पाहू शकता. यातील 50% आपल्याला अनुदान दिलं जातं. तसंच आहे 10 मेट्रिक टन या ठिकाणी आपण पाहू शकता अशा प्रकारचं हे अंदाजपत्रक आहे आणि या ठिकाणी अशा प्रकारचं कांदा चाळ आपली असू शकते. आणि या ठिकाणी 15 मेट्रिक टन देखील आपण अशा प्रकारचे कांदा चाळ असेल आणि या ठिकाणी 20 मेट्रिक टन असेल, या ठिकाणी 25 मेट्रिक टन अशा प्रकारचं या ठिकाणी हे अनुदान शेतकऱ्यांना दिलं जाणार आहे. यामध्ये अर्ज करारनामा, प्रपत्रे, तपासणी अहवाल इत्यादी प्रपत्र जे आहेत हे या ठिकाणी दिलेले आहेत. आपल्याला ऑनलाईन अर्ज करायचा आहे तर ऑनलाईन अर्ज कसा करावा, कुठे करायचा आहे याबाबत संपूर्ण माहिती जाणून घेऊया. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर जाणून घेऊया की कांदा चाळ योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे. तर मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने आता शेतकरी बांधवांना कांदा चाळ योजनेसाठी अर्ज कसा करायचा आहे तर आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपले सरकार mahadbt पोर्टलवरती यायचं आहे. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपण या पोर्टलवरती येऊन ऑनलाईन अर्ज सादर करा. मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला दोन पर्याय या ठिकाणी दिसतात, तो नवीन अर्जदार नोंदणी आणि अर्जदार लॉग इन. मित्रांनो, यामध्ये आपण याआधी या पोर्टलवरती नोंदणी केली असेल तर आपण डायरेक्टली अर्जदार लॉग इन यावरती येऊन वापरकर्ता ID किंवा आधार क्रमांकाने आपण लॉग इन करू शकता. नवीन नोंदणी केली नसेल तर मी ते पुढे सांगणार आहे की ती ऑनलाईन पद्धतीने नोंदणी कशी करायची आहे. तर आपण सर्वात प्रथम आता आधार क्रमांकाने लॉग इन या ठिकाणी करून घेऊया.
आधार क्रमांकाने लॉग इन करण्यासाठी आपल्याला आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. आपल्या मोबाईल नंबरला म्हणजेच आधार नंबरशी आपला मोबाईल नंबर लिंक असेल तर आपण OTP ने लॉग इन करा किंवा बायोमेट्रिक डिव्हाइस जर आपल्याकडे असेल तर याने करा. जर आपल्याकडे हे नसेल तर आपण वापरकर्ता ID ने लॉग इन या ठिकाणी करू शकता. तर या ठिकाणी आपण आधार नंबरने लॉग इन करतो आहे.
तर मित्रांनो, कांदा चाळ योजनेसाठी नवीन नोंदणी कशी करायची आहे, कागदपत्रे तसेच ऑनलाईन फॉर्म कांदा चाळीसाठी कसा भरायचा आहे, ही संपूर्ण माहिती आपण या मागील व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. त्यामुळे तो व्हिडिओ आपण पाहू शकता आणि याची लिंक जी आहे आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहायचा आपल्याला. यामध्ये संपूर्ण आपल्याला स्टेप बाय स्टेप अर्ज कसा करायचा आहे ही संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर आपण हा व्हिडिओ पाहून घ्या. यामध्ये कांदा चाळ निवड, पेमेंट कशी करायची ही संपूर्ण माहिती आपल्याला या प्रोसेसमध्ये या ठिकाणी दिलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.